नमस्कार, आपल्या A S K Marathi vibes या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त अशी झणझणीत तोंडाला चव आणणारी फिश करी रेसिपी, म्हणजेच माशाचे कालवण, तेही एकदम सोप्या पद्धतीने फक्त पाच स्टेपमध्ये. आजचं हे प्रमाण साधारण चार लोकांसाठी आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. स्टेप नंबर एक, मासे स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी मासे स्वच्छ धुवून घेतलेत. स्टेप नंबर दोन, करी किंवा कालवणासाठी वाटण बनवायचं आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप, एक मोठ्या कांद्याचे काप, एक छोटं टोमॅटो, पंधरा ते सोळा लसूण पाकळ्या, दोन ते अडीच इंच आलं आणि अगदी तीन चार काड्या कोथिंबीर. कोथिंबीरीचं प्रमाण थोडं कमीच घ्यायचं, नाहीतर रस्स्याचा कलर हिरवा येतो. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं. गरज वाटली तर थोडं पाणी घालून बारीक पेस्ट बनवून घ्यायची. आता वळूयात पुढच्या स्टेपकडे. स्टेप नंबर तीन, मसाला परतून घेणे. सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे मसाला परतून घेणे. यासाठी आपल्याला खूप पेशन्स ठेवावे लागणार आहेत. मसाला परतण्यासाठी एका पातेल्यात दोन चमचा तेल घ्यायचं. तेल गरम होण्याआधीच त्याच्यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर घालायची आणि ते हलवून घ्यायचं. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मग त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, पाऊण चमचा हळद घालून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक ते दोन मिनिट छान हलवून घ्यायचं. यामुळे रस्स्याला तर्री मस्त येते. हे सगळं करत असताना आपला गॅस बारीकच ठेवायचा. त्यानंतर त्यात आपण वाटून घेतलेला मसाला घालायचा, त्यात चवीनुसार मीठ घालायचं. आता हा मसाला दहा ते बारा मिनिट बारीक गॅसवर छान परतून घ्यायचा. मसाला परतत असताना दोन दोन मिनिटांनी मध्ये मध्ये हलवून घ्यायचा, म्हणजे मसाला खाली करपत नाही आणि वाटण पण छान परतलं जाईल. पाच सहा मिनिटांनी तुम्हाला जर गरज वाटलीच तर त्याच्यामध्ये पेलाभर गरम पाणी घालून तुम्ही मसाला परतून घेऊ शकता. दहा ते बारा मिनिट नंतर मसाला छान परतून झाल्यावर त्यात गरम पाणी घालून हलवून घ्यायचं. रस्स्याची कन्सिस्टन्सी जशी तुम्हाला हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. मी इथे साधारण दोन ग्लास पाणी घातलंय. आता रस्स्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता वळूयात पुढच्या स्टेपकडे. स्टेप नंबर चार, माशाचे तुकडे त्या रस्स्यामध्ये घालणे. रस्स्याला छान उकळी आली की त्यात एक एक करून माशाचे तुकडे सोडायचे. पाच ते सहा मिनिट उकळीमध्ये मासे छान शिजवून घ्यायचे. त्यापेक्षा जास्त शिजवून घेऊ नका, नाहीतर त्याचा रस्स्यामध्ये गाळ होईल आणि ते विरघळून जातील. इथे आपली फिश करी बनवून तयार आहे. तुम्ही ही आहे अशी सर्व करू शकता, पण मी पुढे अजून एक स्टेप करणार आहे, ती आहे स्टेप नंबर पाच. या स्टेपमध्ये आपण हा रस्सा एका दुसऱ्या भांड्यात ओतून घ्यायचा आहे, ज्याला तुम्ही कट असंही म्हणू शकता.
रस्सा ओतत असताना तीन ते चार चमचे रस्सा त्याच माशामध्ये शिल्लक ठेवायचा आहे. आता जे मासे पातेल्यात राहिलेत त्यावर थोडी हळद आणि चवीनुसार थोडं मीठ घालून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हलवून घ्यायचं आहे. हे मासे हलवत असताना कलथा किंवा चमचा यांचा वापर करायचा नाही, नाहीतर माशांचा चुरा होऊ शकतो. दोन तीन मिनिटसाठी एकदम बारीक गॅसवर एक वाफ काढून घ्यायची आहे. जास्त वाफ देऊ नका, कारण आपले मासे हे ऑलरेडी रश्श्यामध्ये शिजलेले आहेत. आता फक्त हळद मीठ त्यांना थोडीशी लागावी म्हणून आपण हे ही प्रोसेस करणार आहोत. इथे आपली फिश करी बनवून तयार आहे. आता फार वेळ न घालवता मस्त गरम गरम रस्सा आणि भाकरी खायला घ्यायची, त्यातच तर खरी मजा आहे ना. रेसिपी नक्की करून बघा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.